आता सविस्तर बातम्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हॉटेल रामा येथे थांबलेले असताना या हॉटेल बाहेर मोठा राडा झाला आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल बाहेर काळे झेंडे दाखवत आंदोलन केले. त्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील घोषणाबाजी केली. या सर्व प्रकारामुळे प्रचंड गोंधळ निर्माण होत दोन्ही गटात हाणामारी झाल्याचे दृश्य बघायला मिळाले. त्यामुळे पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज देखील केला. यावेळी पोलीस केवळ सेनेच्या कार्यकर्त्यांना का रोखत आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घ्या, आम्ही सगळे इथून जातो, असा सवाल विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने भाजपचे जालिंदर शेंडगे, रामेश्वर भावे व इतर पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर अंबादास दानवे हे कार्यकर्त्यांना घेऊन हॉटेलमध्ये परतले. मात्र अद्यापही हॉटेलबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
नगरला आले असताना शिवसेना उद्धव ठाकरे या शिवसेनेने मोदी साहेबांना काळे कपडे घालून निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. पण आज भारतीय जनता पार्टीने जनाब आदित्य ठाकरे संभाजीनगरला आला असताना दिशा सालियनचा मृत्यू कसा झाला हा जबाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज त्याला विचारायला जाऊन जशास तसं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
आणि जनाब आदित्यजी ठाकरे ज्या पद्धतीने त्यांनी दिशा सालियनच्या हत्याकांडची कारवाई थांबवली होती, त्या विरोधात आम्ही इकडे आंदोलन करत आहोत. आम्ही सगळेजण इकडे जमून, सर्व महिला, सर्व पदाधिकारी जमून त्या दोघांचा इकडे जोरदार निषेध करणार आहोत.
ज्यांना जर माता भगिनीविषयी प्रेम असेल आणि माता भगिनीविषयी जर त्यांना आंदोलन करायचे असेल तर त्यांनी दिशा सालियन प्रकरणात सर्वप्रथम बोललं पाहिजे. या उद्देशाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी त्यांना जबाब.
मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो.
आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीने. आम्ही काय त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडावर मारली आणि हातात फलक घेतला, एवढंच आम्ही केलं. कुठे चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
अनशन चालू था तो मालूमात ये हुए तो वो आदित्य ठाकरे को विरोध करने के लिए आए थे, तो उसी की वजह से शिवसैनिकों ने उनको जो जवाब देना चाहिए शिवसेना स्टाइल में वो दिया गया है अभी. और ये करते हुए बीजेपी वाले पुलिस को आगे करते हैं और बाद में पीछे से वार करने का ट्राई करे, लेकिन पुलिसों का जो कड़ा था वो तोड़ के शिवसैनिकों ने उनको जो चाहिए शिवसेना का जवाब दिया गया है. पोलिसांनी जो लाठीचार्ज केला शिवसैनिकांवर, आता पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे आणि शिवसैनिकांना पोलिसांनी भाजपाच्या बाजूने किंवा सरकारच्या बाजूने बटीक बनून हे काम चालू आहे असं मला वाटतं.
आज देशात जे वारंवार अत्याचार घडत आहे, लहान लहान 2-2, 3-3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार घडत आहे, याच्यावर कुठेही कारवाई होत नाहीये. कुठेतरी भाजपचे मंत्री म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी कमी पडत आहे. त्यांच्याकडून जर होत नसेल, या शिक्षा होत नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन द्यावा आणि कायदा आमच्या हातात द्यावा, सर्वसामान्याच्या हातात द्यावा. जे पण गुन्हेगार आहेत त्यांना पब्लिकच्या हवाले करून द्यावा अशी आमची इच्छा आहे.
बदला घ्यायचा प्रयत्न करताय. आमच्या इकडनं आंदोलन केलं असतं नरेंद्र मोदी साहेबांना त्या दिवशी, त्याच्यामुळे आणि या दिशा प्रकरण हे शिळ झालेलं आहे. आता कधी काही आणताना उचलून आणताना त्याला पर्याय नाहीये.